मित्रांनो, बीड लोकसभेची दुसरी फेरी संपलेली आहे. पहिल्या फेरीमध्ये बजरंग सोनवणे हे 5374 मतांनी आघाडीवर होते, तर दुसऱ्या फेरीमध्ये दुसऱ्या फेरीअंती बजरंग सोनवणे हे 2300 मतांनी आघाडीवर आहेत. परळीमध्ये पंकजा मुंडे यांना मोठी लीड मिळत आहे, त्यामुळे बजरंग सोनवणेंची बाकी दुसऱ्या मतदारसंघातली आघाडी ही कमी होत आहे. परळी सोडता पंकजा मुंडे यांना कोणत्याही मतदारसंघामध्ये दुसऱ्या फेरीमध्ये आघाडी मिळालेली नाही. त्याच्यानंतर याच्यामध्ये बीडमध्ये बजरंग सोनवणे आघाडीवर आहेत, माजलगावमध्ये बजरंग सोनवणे आघाडीवर आहेत, गेवराईमधून बजरंग सोनवणे यांना आघाडीवर आहेत, केजमधून सुद्धा बजरंग सोनवणे आघाडीवर आहेत आणि आष्टीमधून सुद्धा बजरंग सोनवणे हे आघाडीवर आहेत. तिसरी फेरी सध्या चालू आहे, ती पण अंतिम टप्प्यात आहे. तिसऱ्या फेरीचं अपडेट आल्यानंतर आपण तात्काळ आपल्याला त्या बाबतीमध्ये लवकर अपडेट देण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण पहिली फेरी ही बजरंग सोनवणेंचीच राहिलेली आहे, दुसरी फेरीसुद्धा बजरंग सोनवणे यांच्याच नावे खऱ्या अर्थानं राहिलेली आहे. त्यामुळे आता आपण तिसऱ्या फेरीमध्ये काय होतं आहे यावर लक्ष आपण ठेवणार आहोत आणि तिसरी फेरी झाल्यानंतर तात्काळ आपल्याला व्हिडिओ आपण टाकणार आहोत. त्यामुळं Maharashtra Today चॅनलशी कनेक्ट राहा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.